तंत्रज्ञानामध्ये सुद्धा बरेचसे बदल त्यावेळेला घडले. मग त्यावेळची संगणक प्रणाली त्यावेळची होती, त्याच्यामध्ये आतापर्यंत झालेले बदल, त्याच्यानंतर ATM कार्डच्या बाबतीमध्ये ATM card आलं, त्याच्यानंतर इंटरनेट बँकिंग, नेट बँकिंग ह्या सर्व ज्या गोष्टी क्रमाक्रमाने बदलत गेल्या आणि त्याच्यावरती बँकेने जे केलेलं काम आहे याबद्दल आमचे उपाध्यक्ष काणेसाहेब सांगतील. आणि आज खास करून आपण वसईमध्ये ज्या आपल्या बँका आहेत त्याच्यामध्ये सर्वप्रथमच कॉन्टॅक्टलेस आपलं डेबिट कार्ड या ठिकाणी आपण लॉन्च करण्यासाठी आजचा आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. पत्रकारांना माझी विनंती आहे की बँक कासवाच्या गतीने चालली आहे, स्लो चालली आहे, पण स्टेबल आणि स्ट्रॉंग आहे हे मी आपल्याला खास करून सांगतो. तर हे जे कार्ड आपण त्या ठिकाणी आप